कोकण सम्राट ही व्हरायटीची निर्मिती कशी झाली? कोकण सम्राट ह्या व्हरायटीचा शोध कोणी लावला? बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथील शास्त्रज्ञांनी कोकण सम्राट या व्हरायटीचा शोध लावलेला आहे. आणि मित्रांनो, दोन व्हरायटीचा क्रॉस करून ही व्हरायटी बनवलेली आहे. जगप्रसिद्ध आंबा अल्फान्सो आणि Tommy Atkin. Alphonso taste, Tommy ॲटकिनची सवय आहे दरवर्षी येणे आणि साईज फार छान असते. या दोन व्हरायट्यांचा क्रॉस करून तिसरी व्हरायटी बनवली गेली, ती म्हणजे कोकण सम्राट ही व्हरायटी. आज कोकण सम्राट लावून पाच वर्ष आपल्याकडं झालेले आहेत आणि पाच वर्षाचा मी माझा अनुभव तुमच्यापुढं मांडत आहे, तुमच्याशी शेअर करत आहे. मित्रांनो, कोकण सम्राट व्हरायटी ही दरवर्षी येते. कोकण सम्राट ही व्हरायटी पंधरा मेच्या आसपास तयार होते. कोकण सम्राट व्हरायटीचा प्रत्येक फ्रूट साडेचारशे ते पाचशे ग्रॅम प्लस आहे. आकार खूप सुंदर आहे. चवीला हापूससारखा, टॉमी ॲटकिनसारखा आकाराने थोडा मोठा असल्याकारणाने भविष्यात आपल्याला हापूसला पर्याय म्हणून हा कोकण सम्राट हा आंबा बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली यांनी संशोधित केलेला हा आंबा उत्कृष्ट आंबा आणि हापूसला पर्याय म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात आपण लागवड करू शकतो. हापूसचे अनेक प्रॉब्लेम आहेत हे तुम्हाला माहीत आहे. हापूस आंबा फळांचा राजा म्हणून ओळखला जातो, पण दिवसेंदिवस क्लायमेट बदललेला आहे आणि इतर महाराष्ट्रात तो आंबट होत जातो किंवा त्यामध्ये साखांचं प्रमाण आढळतंय. त्यामध्ये अल्टरनेट बेरिंग आहे, म्हणजे तो दरवर्षी येत नाही. ह्या सर्व गोष्टींमुळे हापूसकड दुर्लक्ष होऊ नये म्हणून बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने ही नवीन जात प्रसारित केलेली आहे आणि आपण गेली पाच वर्ष याचा अभ्यास करत होतो. ह्या पाच वर्षात आपण ह्या झाडांना खत नियोजन, पाण्याचं नियोजन, कीटकनाशक, बुरशीनाशकांचं नियोजन करून चांगल्या पद्धतीने आपल्या अभ्यास केंद्रात याची हाय डेन्सिटी प्लांट म्हणजे इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेती या पद्धतीने आपण याची लागवड तीन फुटावर अभ्या केली होती सुरुवात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, दसेरी असेल, हापूस असेल, केशर असेल, मल्लिका असेल, चौसा असेल, अनेक जगातल्या वेगवेगळ्या जाती एकमेकाशी बरोबरी नाही करता येणार. हापूस हापूस आहे, केशर केशर आहे, चौसा चौसा आहे, टॉमी ॲटकिन टॉमी ॲटकिन आहे, माया माया आहे. क्रॉस जेव्हा व्हरायट्या केल्या जातात तर त्यांचा आरोमा चेंज होतो. त्याच्यामध्ये दोन व्हरायटींचं कॉम्बिनेशन होतं आहे. साईज वाईज कुठली व्हरायटी चांगली होईल किंवा त्याची चव कशी होईल ह्यामध्ये थोडासा बदल होतो. तो ॲक्सेप्ट करायला शिका. म्हणजे उद्या कोकण सम्राट जर महाराष्ट्राच्या बाजारपेठेमध्ये आली तर ती तिची स्पर्धा हापूसशी करू नका, कारण ही एक वेगळी व्हरायटी आहे. दोन व्हरायटींचं क्रॉस करून बनवलेली आहे. त्याच्यामुळे याचा आरोमा वेगळा, याची चव वेगळी, याचा आंबटपणा वेगळा, याची टेस्ट वेगळी, याचा रंग वेगळा, याचा आकार वेगळा, म्हणजे ही टोटल डिफरंट व्हरायटी, वेगळी व्हरायटी आहे. तुम्ही त्याची स्पर्धा हापूसशी, केशरशी, चौसाशी किंवा इतर व्हरायटींशी करू नका. त्यांची लाईफस्टाईल वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे त्या व्हरायटीशी निगडीत करा. गेली पाच वर्ष आपण फक्त याच्यासाठी आपण थांबलो होतो की ही दरवर्षी येते का, तर येते. हिला आंब्यांची साईज साडेतीनशे चारशे प्लस आहे का, तो आहे. याची चव बऱ्यापैकी आहे का, आहे. आणि दरवर्षी येते, चव चांगले आहे, टनेज चांगलं मिळतंय, त्यामुळे भविष्यात ही व्हरायटी चालणार. ह्या गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी पाच पाच वर्ष घालवलेले आहेत चांगले. आता तुम्ही म्हणाल मग विद्यापीठ काय करत होतो, विद्यापीठाने अभ्यास केला, तो त्यांच्या पद्धतीचा अभ्यास झाला. मला ह्या व्हरायट्यांचं शोध, संशोधन, अभ्यास मला सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी करायचा आहे. ती शेतकऱ्याला परवडेल का, शेतकऱ्यांसाठी ती फायदे फायदेशीर ठरेल का, भविष्यातलं मार्केट कव्हर करेल का, ती कुठल्या सीझनला येते, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करावा लागतो. त्याच्यामध्ये कीड, रोग रोग कुठकुठले येतात, ॲडिशनल काही रोगां रोग येतात का, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आपण ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी किंबहुना जगभरातल्या शेतकऱ्यांसाठी ह्या व्हरायट्यांचा अभ्यास करून आपण त्या डबल प्रसारित करतो असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे विद्यापीठाने प्रसारित केलेलं आहे, पण मी माझ्या पद्धतीने अभ्यास करून त्या चांगल्या चांगल्या व्हरायट्या शेतकऱ्यांच्या शेतात कशा जातील याच्यावर अभ्यास करत आहे आणि त्या तुमच्या पुढं मांडत आहेत. आपण प्रत्यक्ष आता कोकण सम्राट ही व्हरायटी कापून दाखवतो तुम्हाला, त्याच्यामधला गर कसा आहे, त्याची टेस्ट कशी आहे, त्याची चव कशी आहे, आपण प्रत्यक्ष बघूया. मित्रांनो, आपण आता कोकण सम्राट ही व्हरायटी कापून दाखवत आहे आणि प्रत्यक्ष बघूया. आता हा झाडावर पिकलेला आंबा आहे, अर्धवट कच्चा आपण ज्याला म्हणतो, कच्चा आणि पिकलेला अशा पद्धती, अशा अवस्थेचा आंबा आहे आणि प्रत्यक्ष आपण बघूया. वा, खूपच सुंदर, खूपच सुंदर, खूपच सुंदर. प्रत्यक्ष बघा, मस्तच अरोमा खूप छान आहे, जबरदस्त अरोमा.
बघू शकता तुम्ही की कशी आतमध्ये कसा आहे तो कोईकडून लाल होत आलेला आहे. म्हणजे जेव्हा पूर्ण पिकेल तेव्हा तो अगदी केशरी कलर त्याला येईल. मस्तपैकी खूप सुंदर अरोमा आहे आणि दिसायला पण खूप छान. हे बघा. तर मित्रांनो, कोकण सम्राट ही व्हरायटी तुम्ही जर बघितली तर आता आपण कापलेली आहे आणि कापून तिची टेस्ट आपण करणार आहे. जबरदस्त मस्त टेस्ट आहे. बिंदास भविष्यात आपल्याला लागवडी करण्यासाठी योग्य आणि अप्रतिम आंबा. साईज व्हेरी गुड, कलर जबरदस्त, टनेज साईजमुळे टनेज मिळेल, स्वाद अप्रतिम आहे. म्हणजे या तिन्ही गोष्टी जर जबरदस्त आहेत तर भविष्य कोकण सम्राटला जबरदस्त आहे. आणि